दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड हे आपल्याला दापोली दर्शन करवत आहेत. तर बघू शकता, ते आपल्याला इथे घेऊन आलेत. छान निसर्गरम्य वातावरण आहे. इथून संपूर्ण पाजपंढरी दिसते.
होय काय, ठीक आहे, ठीक आहे.
मंडळी, आम्ही आलो होतो लाईट हाऊसला. हे बघा.
तर मंडळी, दापोली दर्शनच्या ह्या भागामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सुवर्णदुर्ग किल्ला, गोवा किल्ला, हर्णे बंदर तसेच केशवराज मंदिर या ठिकाणांना गेलो नाही, कारण खूप वेळ उशीर होत होता. त्यामुळे जी जवळजवळची ठिकाणं होती त्या ठिकाणांवरती चला फिरूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत दापोली दर्शनच्या या मुरुड किनाऱ्यावरती दापोली दर्शन करत करत. आणि हे एक समुद्र किनारे आपल्याकडचे हे सलग आहेत. कर्दे, मुरुड, तिकडे सालदुरे, पाळंदे असे पुढे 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 समुद्र किनारे आहेत. आणि हे दापोली दर्शन आपण करतोय हे श्री गणेश भुवड यांच्या माध्यमातून आपल्याला फिरतात, जे दापोलीचे गाईड आहेत. तर चला, अजून आपल्याला खूप फिरायचं आहे.
नमस्कार मंडळी, दुर्गा मंदिर मुरुड, चला तर मग बघूया. दुर्गा मंदिरात आपण आलेलो आहेत. तर हा प्राचीन मंदिर आहे, 12व्या शतकातील जालंधर नावाचा राजा होऊन गेला, त्या राजाने हे केलेलं आहे. आणि दुर्गा मंदिराची जी लाकडी खांब आहे ते बघायलाच तुम्ही, पूर्ण कोरीव काम आहे, पूर्ण लाकडी खांबाला एकदम नक्षीदार आहे. तर मंदिरातील ज्या खांबांच्या कोरीव काम केलेले आहे, हुबेहूब सगळं कोरीव काम आहे, नक्षी इतकी सुबक आहे, बघायलाच तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. गाडी आली. ए, आलो आलो.
तर मंडळी, मुरुडमधील दुर्गामातेचं मंदिर पाहून आपण चाललो पाळंदे बीचला. मंडळी, काय सांगू तुम्हाला, कोकणातील हे रस्ते खूप परेशान करणारे आहेत. तर पाळंदे बीचपर्यंत पोहोचत असताना रस्त्याला बरेच खड्डे सापडले. कोकणात दापोलीमधील हे समुद्र, डोंगर, गडकिल्ले एकदम रस्त्यालगतच आहेत, त्यामुळे आपल्याला सर्व निसर्गाचा आनंद एकत्र घेता येतो. तर मंडळी, आता आपण पाळंदे बीचजवळ आलेलो आहोत. चला पटकन एक फेरफटका मारून येऊया आणि पुढच्या लोकेशनला निघायचं आहे आपल्याला.
तर हा बघा, पावसात खूप कचरा येतो समुद्रकिनाऱ्यावर.
धावा आहे ना मंडळी. आता आपण आहोत पाळंदे बीचला, ते जाऊया आणि आनंद घेऊया. आपण दापोली दर्शन करतोय श्री गणेश भुवड दापोलीचे गाईड यांच्या मार्फत. हे बघा गाडी इकडे उभी आहे आमची.
तर मंडळी, हा कोकणातील पाळंदे बीच पाहिला. आता आपण चाललोय सनसेट पॉईंट पाहायला. वरतून संपूर्ण समुद्र दिसतो आणि समुद्र जेव्हा दिसतो तेव्हा मावळता सूर्य, उगवता सूर्य इथं आपल्याला पाहायला मिळतो. तर चला या पॉईंटवरती जाऊया. कोकणात दापोलीमध्ये हा सनसेट पॉईंट फारच चर्चेत आहे, कारण इथे खूप सारी लोकं लांबून लांबून हा सनसेट पॉईंट पाहण्यासाठी येत असतात. काही वेळेस इथे खूप गर्दी असते. तर चला आता आपण पोचलेलो आहोत सनसेट पॉईंटजवळ.
आपल्या दापोली दर्शनमधला हा पॉईंट आहे सनसेट पॉईंट. हा काय पिशवी घेऊन आली की काय? ओ गुरुसाहेब, काय म्हणता? सध्या तिकडे सोडून डायरेक्ट इकडे आले हो. होय काय? ठीक आहे ठीक आहे.
नमस्कार मंडळी, आपण आता आलेलो आहोत दापोली दर्शनच्या या तिसऱ्या पॉईंटवरती आणि दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड हे आपल्याला दापोली दर्शन करवत आहेत. तर बघू शकता ते आपल्याला इथे घेऊन आलेत. छान निसर्गरम्य वातावरण आहे. इथून संपूर्ण पाजपंढरी दिसते. तिकडे आहे आमचा सुवर्णदुर्ग किल्ला, जो की जागतिक दर्जाचं त्याला स्थान मिळालंय. आणि तो तिथे साईडलाच गोवा किल्ला आहे आणि फतेहगड आहे. असे एका साईडला तीन किल्ले आहेत.
इथून आपला रोड हे होतोय बघ, कोणता रोड होतोय बघ.
हा हा ना, जाम भारी.
काय हो, काय बोलतात ते? पोचून नाही जाणार आहे रोड.
बघ केवढा झाला
25 वर्ष तर लागतील व्हायला.
तोपर्यंत आपण मोठे होऊ. आंजर्लेच्या ब्रिज वरती हा हा तो वरून आतमधला रोड आहे काय, तो खाली गेलाय तो.
रस्ते वळणावळणाचे असल्यामुळे गाडी सावकाश चालवावी लागते. तर मंडळी, आता आपण कड्यावरच्या गणपतीच्या जवळ पोचलेलो आहोत. चला जाऊया बाप्पाला पाहू.
कड्यावरचा गणपती बाप्पा.
नमस्कार मंडळी, दापोली दर्शन करतोय. दापोली दर्शनमधील आपला हा कड्यावरचा गणपती. नमस्कार मंडळी, दापोलीतील अंजारला येथील कड्यावरचा गणपती बघण्यासाठी. तर कड्यावरचा गणपती बघून झालेला आहे. आता आपण जाणार आहोत लाईट हाऊस. कड्यावरचा गणपती बघितलाय आपण, बघून आता निघालोय आपण लाईट हाऊसला. चला तर मग बघूया लाईट हाऊस.
आता मस्त जमतोय.
<laughs>
प्रॅक्टिस झाली. 6.1 प्रॅक्टिस.
हे खाली तर पावर आहेत.
हो आहेत, मग जाता येईल आपल्याला.
पण भारी दिसत लाईट लाईट.
तर मंडळी, आम्ही दापोली दर्शन करत करत दीपस्तंभाच्या जवळ आलो होतो. आता आम्हाला वरती जायचं होतं, तर तिथे वरती जाण्यासाठी 20 रुपयाचं तिकीट आहे आणि भरपूर पायऱ्या आहेत. तर चला आपण वरती जाऊन पाहूया.
मंडळी, आम्ही आलो होतो लाईट हाऊसला. हे बघा, थांब भारी ना.
लय भारी, लय भारी, भारी आहे.
हा,
लिफ्ट पाहिजे होती.
लिफ्ट पाहिजे होती.
अरे हो, खाली येताना माणूस दमतोय.
जमतो म्हणजे पाय दुखतात. श्री गणेश भुवड हे दापोलीचे गाईड आपल्याला त्यांच्या मार्फत दापोली दर्शन यामधून आम्ही संपूर्ण दापोली फिरतोय पॅकेजेसच्या माध्यमातून. तर आता आम्ही दापोलीतली बरीच ठिकाणं फिरत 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 आता आम्ही आलोय आंजर्ल्यामधल्या या दीपस्तंभाजवळ, लाईट हाऊसजवळ. चला, आता कुठे जायचं आपल्याला दादा?
आंजर्ला बीच.
आता आंजर्ले बीचला जाणार आणि मग तिथून आता आम्ही दमलोय फिरून फिरून, मग आम्ही <laughs> बरीचशी ठिकाणं आमची फिरायची राहिलेत, पण ते पुढच्या वेळेला फिरवतील आम्हाला.
तर पुढची ठिकाण आमची राहिली.
तर आता बीच करून आपण मग घरी जाऊया. पण मंडळी, जर तुम्हाला दापोली दर्शन खरंच म्हणजे व्यवस्थितरित्या जर करायचं असेल तर तुम्ही दापोली दर्शनच्या माध्यमातून दापोलीचे जे गाईड आहेत गणेश भुवड त्यांना तुम्ही संपर्क करा. त्यांच्या पॅकेजेसबद्दल, बाकी त्यांच्या कॉन्टॅक्ट आणि सर्व गाडी कशी आहे काय या संदर्भात संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ.
दीपस्तंभ.
दापोली दर्शन करत करत आम्ही आता आंजर्ले बीचला आलेलो आहोत. तुम्हालाही जर यायचं असेल, दापोली दर्शन करायचं असेल तर दापोली गाईड जवळ कॉन्टॅक्ट करा.
नमस्कार मंडळी, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8087119895. तर तुम्हाला दापोली दर्शन जर करायचं असेल तर तुम्ही दापोलीत केव्हाही कधीही आलात आणि कुठेही असलात तरी तुम्ही मला कॉल केलात तरी मी तुम्हाला तिथून पिकअप करू शकतो आणि तिथून तुम्हाला दापोली दर्शन मी घडवू शकतो. केवळ दर्शन करत असताना तर दापोली दर्शनमध्ये जे तुम्हाला पॅकेजेस आहेत त्या पॅकेजेसमध्ये ते जो तुम्हाला पॅकेज योग्य वाटेल त्या पॅकेजमध्ये तुम्हाला दापोली दर्शन घडवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.